शेतकरी मित्रांनो रामराम. आपण ज्या बागेमध्ये आहोत त्या बागेमध्ये मागच्या वर्षी जवळपास 16 टन माल शेतकऱ्यांनी फेकून दिलेला आहे. म्हणजे एक शोकगाथा ते यशोगाथा असा हा असलेला प्रवास मोसंबीचा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. चर्चा अशी होणार आहे की एकदम हलकी जमीन आहे, माल जो विकलेला आहे तो 5,10,000 रुपयामध्ये 1.5-1.75 एकर क्षेत्र आहे, त्या क्षेत्राचा हा माल विकलेला आहे. जर तुम्ही बघत असाल तर झाडावरती जे माल आहे त्या मालाला जी पावडर म्हणतो आपण, ती पावडर ही अक्षरशः खूप चांगली आहे. व्यापारीसुद्धा खुश आहे आणि शेतकरीसुद्धा खुश आहे. तर हे सगळं कसं करता आलं, त्याच्यामध्ये काय काय चेंज करता आले, कारण की एकदा शेतकरी जे आहेत एकदा फेल गेल्यानंतर मोसंबी शक्यतो काढून टाकतात, पण शेतकऱ्यांनी काढून न टाकता त्याच्यामध्ये काय काय परिवर्तन होतील, काय काय बदल होतील, काय काय करावं लागतं, एक सगळं काही संशोधन करून प्रयोग करून त्याच्यानंतर जैविक आणि रासायनिकचा मध्य साधून हे जी मोसंबी ती ही मोसंबी आता चांगल्या प्रकारे आणलेली आहे. एका एका झाडाला नाही म्हटलं तर जवळजवळ जिजा 2 क्विंटल 1.5 क्विंटलसुद्धा माल आहे. आणि अक्षरशः शेतकऱ्यांनी पाणी बंद केलेलं आहे. त्याचं कारण असं की फांद्या तुटू नये. तर खूप चांगला बाग, प्रॅक्टिकली बाग आणि 100% चांगलीच माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे. तुमच्याकडे जर मोसंबी असेल किंवा तुमच्याकडे कुठली फळबाग जर असेल तर हा व्हिडिओ तुम्ही बघायला पाहिजे. मुळ्यावरचं काम आणि पानावरचं काम या दोन्हीचा जर मध्य साधला तर नक्कीच आपल्याला चांगला पैसा आपल्या शेतीमधून होऊ शकतो. तर त्यांची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून
राम राम. मी बजरंग देवीदास काकडे, मुक्काम पोस्ट कंडारी परतूर, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
द्या. तसंच आपल्याबरोबर प्रगतशील शेतकरी, त्यांच्याकडे मोसंबी भरपूर दिवसांना आहे, असे जिजासुद्धा आहेत. जिजा राम राम.
राम राम. माझं नाव रामदास अण्णासाहेब बोर्डे, राहणार एक वेळा, तालुका अंबड.
आपण जे या मोसंबीमध्ये उभे आहोत तर ही मोसंबी मागच्या वर्षी तुम्ही 16 टन फेकून दिली होती असं तुम्ही सांगितलं.
हा, तर
तळ्यातले जवळपास गड्डे तुम्ही भरले होते असं सांगितलं, बरोबर आहे?
हा, तर हे झाडं ह्या शेतात इथं वरच्या शेतामध्ये जवळपास 220 झाडं काढून टाकलं पाण्याअभावी.
हो, बर,
तर त्यावेळेस त्याला त्याला आणि याला 25 टन पाच जवळपास माल होता.
बरोबर,
पण जे आंब्याबारला जे देठगळ लागली तर त्या जवळपास 16 टन माल आपला खाली पड्याला गोळा करून आपण ते तळ्यात खड्ड्यात नेऊन टाकला, तिथं चरा टाकला.
हो, इतकी वाईट परिस्थिती होती.
इतकं हो 9 टनच मालाचे पैसे आले.
बरं, तसं जर पाहिलं तर असं जर कोणी जर पाहिलं तर एकदा अशी परिस्थिती आल्यानंतर माल फेकून देतो किंवा मग मोसंबी उपटून.
वाटलं होतं, मी मित्रमंडळीला म्हणलं मी बाग काढूनच टाकतो असं असं झालं.
हो
तर नाही म्हणलं एक वर्ष आपण पुन्हा प्रयत्न करून बघू, तर ते प्रयत्न आपले सक्सेस झाले.
हो, बरं, आता ह्या प्रयत्नामध्ये काय काय आलं आणि काय काय करावं लागलं जेणेकरून तुम्हाला एवढा चांगला माल तुम्हाला घेता आला? कारण की तुमची जमीन जर पाहिली तर तुमची जमीन फार हलकी आहे. किती फुटावर खडक असेल या ठिकाणी?
अर्ध्या फुटावरच,
अरे बरोबर.
फक्त अर्धा फुटावरच आहे.
अर्ध्या फुटावर.
तर मग याच्यासाठी काय तुम्हाला करावं लागलं?
याच्यासाठी आपण काय केलं, हे ज्यावेळेस पाण्याअभावी झाडं ज्यावेळेस मेमध्ये फुल तानात आले आणि पाऊस पडायच्या नंतर त्याला इतका माल फुटला फुटल्याच्या नंतर आपण ते फुलोऱ्यामध्ये एक 3 ते 4 फवारे असे केले की M45, Roger, किनॉलफास हेच फवाऱ्या 15-15 दिवसांनी 4 फवारणी केली.
हो,
आणि ज्यावेळेस लिंबा एवढं किंवा बोरा एवढं ज्यावेळेस फळ झालं तिथून पुढं मग खतं चालू केलं लिक्विडमध्ये, DAP, 05234 आणि नॅनो युरिया याची फवारणी प्रत्येक 15 दिवसाला ही फवारणी आणि 15 दिवसाच्या नंतर ती फवारणी
बर. हो. बर. हो. बर.
कीटकनाशकची.
बर.
आणि खाली जमिनीमध्ये 2.5 किलो जवळपास एका झाडाला एक पहिल्या वेळेस खत दिलं, दोन्ही साईडकडून असं खोदून दिलं.
बर.
दुसऱ्या वेळेस पुन्हा 2.5 किलो अशा साईडनं दिलं.
बर.
एक वेळेस
उजव्या साईडला एक वेळेस डाव्या साईडला.
हा तर ते 26 10 10 10 26 26 एक वेळेस दिलं आणि DAP एक वेळेस दिलं, दोन वेळेस ते दिलं.
बर बर. बर. बर.
त्यामुळं याच्या 15 दिवसाला लिक्विडमधून वरून हे असल्यामुळं ह्या वर्षी याच्यात एक दर्शक बिगळ झाली नाही, देडगळ काही काही झालेलंच नाही आणि त्याच्यामुळे हे माल एवढा पोचलेला आहे.
बर. बर.
आणि
आता मला एक सांगा, सगळ्यात जास्त प्रश्न कशाचा राहतो राहते जिचा एक बंद कॉक,
कॉक बंद.
हो
बरं का, दुसरी गोष्ट मंगू, तिसरी गोष्ट फायटोप्थोरा.
मग
तर हे तीन रोग सगळ्यात जास्त मोसंबीचे कॅन्सर म्हणू शकतो आपण.
बरोबर.
तर हे तिन्ही रोग तुम्ही मोसंबीचे कसे कंट्रोल करायला लागले मग आता?
आता नाही याच्यावर जे काळोखाचे जे येतो तर ते आपलं 15 मंगो जे
मग
हां हां,
15 दिवसाला जे फवारा आहे तर तो डेली असल्यामुळे ते आलाच नाही बागावर, एक फळाला सुद्धा नाही, तुम्हाला सापडणार सुद्धा नाही.
नाही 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 नाही
बरोबर आहे.
आणि त्याचं कॉकबनचा जे विषय आहे तर ते असाच मला काय याच्यातलं जास्त हे नव्हतं, पण मी एक व्हिडिओ पाहिला असा तुमसारखाच आणि ते अधिकाऱ्यांनी सांगितलं बा तुम्ही ज्यावेळेस नॅनो एरियावरून फवारता
कॉक बंद.
हां,
त्यावेळेस त्या पानातून ताकद त्या देठाला होती आणि तो देठ शेंड्यालाच जळायला जातो, म्हणजे त्याच्यामुळे तो लॉक झालेला असतो.
बर बर
तर ते आपण ते प्रयोग करून पाहिला आणि तो ह्यावेळेस खरेखोटच सक्सेस झाला.
बर. तर मंगू तुम्हाला औषधामुळे आला नाही, बरोबर आहे.
हा हो,
आणि जे बंद कॉक होता हा बंद कॉक तुम्ही DAPच्या आणि नॅनोयुरियाच्या फवारणीनं बंद केला.
नॅनो एरिया फवारणी बंद.
बंद.
तर तुमच्या या वर्षभरामध्ये आता मिरग माल हा,
हा
हो, जूनपासून
तर आता जवळजवळ नाही म्हटलं तर किती महिने झाले असतील आता? जून, जुलै, August, September, October, November, December आणि जानेवारी, बरोबर आहे. 6-7 महिने झाले.
6
ते 7 महिन्यामध्ये तुमच्या फवारण्या किती झाला आणि काय काय करावं लागले आपल्यासाठी?
जवळपास 10 ते 15 फवाऱ्या जवळपास झाले, 15-16 फवारे. तर हा, तर प्रत्येक 15 दिवसाला हेच
15-16 फवारण्या.
15 सामान 7 2 15 16 झाले.
15-15 दिवसाला एक कीटकनाशक, एक खताची लिक्विडमध्ये आणि
बर. कीटकनाशक कुठलं?
कधी रोगर, कधी किनोलफॉस आणि त्याच्यासोबत साप पावडर किंवा M45 किंवा बायोस्टीन असे हे याचीच फवारणी केली एक 15 दिवसाला आणि 15 दिवसाला खताची केली.
बर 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 बर.
खतासोबत त्याच्यात M45 mix केलं, ते तर बुरशीनाशक कंपल्सरी ठेवलं प्रत्येक फवाऱ्याला, प्रत्येक फवाऱ्याला.
प्रत्येक फवारणी म्हणजे 15-15 दिवसाला फवारणी फिक्स, बरोबर.
हा फिक्स. हा
एकदा औषध आणि एकदा
लिक्विडमध्ये खत आणि त्याच्यासोबत
लिक्विड खत औषधाबरोबर आहे बुरशीनाशक आणि खताबरोबर आहे बुरशीनाशकच, बरोबर आहे.
आणि बुरशीनाशक. हो
तर ही जे तुम्ही लिक्विड DAP, nano DAP आणि नॅनो युरिया आता सध्या शेतकरी जास्त वापरत नाहीत, अजूनही त्याची जेवढी हे झालेली नाही, तर तुम्हाला चांगलं लवकर लक्षात आलं समजू आपण, बरोबर आहे.
हां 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 लक्ष हां बरोबर.
आणि ते तुम्ही मारलं, त्याच्याबरोबर सुद्धा 0 52 34 किंवा 19 19 असं मारलं का मग?
हा मारला ना 0 52 34 होतच ना. 4 नंतर ज्यावेळेस माल चांगला पोसायचा अजून बी, तर ते 3 फवारले ना मग नॅनो युरिया, DAP आणि 0 52 34 प्रत्येक फवारणी 4 किलो टाकीत.
बरं बरं बरं. याचं जे अंतर आहे, हे अंतर आता ट्रॅक्टर चालतं का याच्यामधून, ह्या अंतरामधून?
आता पूर्व पश्चिम म्हणजे 16 आहे आणि असं उत्तर दक्षिण 18 आहे.
हो, बरं. तर मग तुम्ही ट्रॅक्टर चालायला कसं चालवता त्याच्यामधून?
पूर्व पश्चिमच चालतं आमचं ट्रॅक्टर फवारणी.
पूर्व पश्चिम.
हा पूर्व पश्चिम हेच.
बरं बरं, म्हणजे फवारणीला अडचण येत नाही.
नाही नाही नाही
बरं, हे शक्य पाठीवरचा फवारणा आहे का त्याला ब्लोअरच पाहिजे?
नाही, ट्रॅक्टर बोलवून म्हणजे एक अर्ध्या तासात तर फवारणं म्हणजे 1.75 हा लय झालं, अर्ध्या तासात फवारून पाणी भरायला तेवढाच वेळ लागतो, त्याच्यावर फवारणं होतं.
किती? 1.75 एकरचं क्षेत्र. बरं बरं. आता एक इतर पिकाची तुलना आपण जर करता तर असं जर पीक आलं तर मोसंबी परवडते, आहे की नाही?
हां 100%.
पण आता समजा एक वर्ष 7-8 महिन्याचा जो खर्च आहे, हा खर्च जर धरला आपण एकंदरीत, तर एक खर्चाचा अकाउंट किती खर्च आला सर आपल्याला?
हां सरासरी सगळा जर धरला तर लाख रुपये खर्च.
1 लाख.
हा हा कारण
आणि 1 लाखामध्ये आपली कमाई किती झाली?
5 लाख 10 दिलेले.
बरं, आता भरपूर प्रश्न याच्यात असतो की डायबॅग झाला, फायटोपथोरा झाला, याच्यामुळे भरपूर बागाची बाग उद्ध्वस्त झालेली आणि आपल्या भागात ती जरा प्रॉब्लेम जास्तच पण आहे.
हो.
तर या बागेमध्ये तुमच्या 1.75 एकरमध्ये जास्तीत जास्त 2-3 झाडच गेले, बरोबर आहे? तर त्याचं कारण काय, म्हणजे कशामुळे हा तुम्हाला थांबवता आला?
आपो मित्र बुरशी हा टाको आणि एक आपलं सलरी,
मित्रबुरशी म्हणजे ट्रायकोडर्मा. बरं बरं बरं. स्लरीमध्ये
सलरीमध्ये आणू ते कोणतं सलरी, जीवामृत ते शेणखत.
जीवामृत. बरं बरं. जीवामृत टाकता नाही की तुम्ही?
हां
बरं. त्याच्यानंतर आणखी याच्यासाठी काय सांगता येईल तुम्हाला?
आता हे जे जमिनीमध्ये ज्यावेळेस आपले 16 जवळपास 16 टन माल गेला ना खाली, तर हे जमिनीमध्ये ना, तर ज्यावेळेस आपण रोटा मारला आणि जो माल झाडावर 25 टन माल होता, रोटा आज दोरी मारला आणि दुसऱ्याची गळ सुरुवात झाली.
हो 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 हो, बरोबर.
8-10 दिवसात 16 टन माल जवळपास गळून गेला खाली मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी. बरं.
तर त्यावेळेसपासून आपण असाच व्हिडिओ पाहिला तर याला जी नांगराट काही कुदळ काही काही नाही, खुरपणसुद्धा नाही.
हो, बर
याला 2 वेळेस 40 ना युरिया, पुन्हा मीठ आणि आपलं हे
बर
राऊंड.
राऊंडअप याची फवारण्या 2 केल्या आणि 3 वेळेस कापून घेतलं.
बर. हां, एका टाकीला 40च ml.
हा 40 त्याच्या जवळपास 2 कापणी करून घेतली गवताची.
बर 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 बर
आज परिस्थिती ही गवत येते समजा, जास्त गवत झालंच नाही.
बर बर. जास्त गवत झालं नाही, त्याच्यामुळे तुम्ही बरोबर जमीन हलवलीच नाही. असं किती दिवस झाले तुम्हाला आता?
नाही, 2 वर्ष झाले. 2 वर्ष
2 वर्ष झाले. याच्यानंतर मग जमीन हलवणार आहे का आता मशागत?
नाही, नाही अजिबात नाही, नाही अजिबात नाही. फक्त राऊंड अप एकदा हाणणार आणि नंतर पुन्हा याला काहीच नाही करणार, कारण पाळी नाही, काहीच त्याच्यात टिकाव पण नाही घालणार.
बर बर बर.
कारण आपण जे पहिलं आता हे जे डेट लॉक याच्यामुळं लईच परेशानी गोष्ट करणे.
हो, बंदकॉकमध्ये परेशानी जास्त आहे.
हो हो हो, त्याच्यामुळे आता ते
बरोबर बरोबर. आता हा जो बाग विकला हा 5,10,000 विकला.
हां,
आणि बोली कधी काढायची, तुळ्या तोडायची?
आता उद्याची 1 तारखेला, 1 तारखेला.
उद्याची 1 तारखेला. तुमची झाडं भरपूर तुटायला लागलेली, तुम्ही पाणी बंद केलं असं सांगितलं.
हां हो, त्याला सांगितलं की आज व्यापाऱ्याला फोन केला की तुम्ही अर्धा माल उतरा, अर्धा तुमचा 1 तारखेचा करार आहे 15 दिवसाला तोडा, पण माझी झाडं काही बुडापर्यंत फाटळत येईल. त्याच्यासाठी मी मला छातीवर दगड ठेवून थांबलो मी, कारण आणि बाग मी बोली होती देतावेळेस की मला बाग द्यायचा आहे पण तुम्ही 4 दिवसात तोडा, पण ते म्हणले एक आम्हाला 20 दिवसाची साईड द्या.
हा बरोबर बरोबर.
26 जानेवारी त्याचा करार होता, नंतर 1 तारीख म्हणले, पण मी त्याला सांगितलं 1 तारखेच्या, त्यांनी सांगितलं की बुधवारी आम्ही अर्धा माल झाडावरला उतरू.
बर बर बरं, आता तुम्ही ह्या मोसंबीच्या बागेमध्ये जे काही उत्पन्न तुम्हाला मिळालं त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहे का?
हा समाधानी आहे. जर 1.75 एकरमध्ये एवढे पैसे व्हायला लागले यार, काय अडचणच नाही ना. आता हे झाडं तर आपल्याकडं तिकडल्या शेतामध्ये जवळपास 400 झाडी 5 वर्षाचं, 5 वर्ष लागू आहे, ते अजून 2-1 वर्षाला चांगला धोका देईल.
बर, हां हां, बर,
मग त्याच्यामुळं आणि आपल्याला सगळे याची आडे येऊन गेली की बाबा आपल्याला काय करावं लागतं हे सगळं हायच हायच हाय हायच हा
म्हणजे भविष्य आहे का मोसंबीमध्ये? भविष्य आहे. आता तुमचे मुलं समजा काम करायला, तर आहे का भविष्य याच्यामध्ये समोर भविष्यात? कारण की तुम्हाला हा प्रश्न मी विचारसाठी विचारतो की मी ज्यावेळेस व्हिडिओ बरोबर करतो तर आपण शोकगाथा आणि यशोगाथा दोन्ही टाकलेले आहे मोसंबीच्या.
हा हायच आहे. हो हो हो, बरोबर,
भरपूर शेतकऱ्यांना मोसंबी काढायला लागलेली, बरोबर आहे.
खरं आहे. हो,
तर बरं, न फवारणीशिवाय मोसंबी शक्य आहे का?
नाही नाही नाहीच, कारण आता मी जे हे एक 8 दिवस झाले हेडीव टाकलो होता, माझे झाडे एवढेच गेले, तर मला आपले पाहुणेच म्हणून येते यादव म्हणून बोराण्याची, त्यांनी खालून कमिट केली की माझी 400 झाडे 1 लाखालाच गेली.
हां हां, हो, बरोबर.
तर मी त्याला विचारलं तुम्ही फवारे किती केले, ते म्हणले काहीच केलं नाही.
हां,
तर फायदाच नाही, फवारणी करणंच करणं.
फवारणी करणं करणं आहे, बरोबर. बरं, आपले शेतकरी अनुभव शेतकरी म्हणू आपण, जिजा सुद्धा आपल्या बरोबर आहे, त्यांच्या अनुभवाचा आपण फायदा घेऊ. जिजा रामराम.
राम राम.
या प्लॉटमध्ये आल्यानंतर तुमचा अनुभव काय, तुम्हाला काय वाटतं, किती माल निघेल पहिले हे सांगा.
ह्या प्लॉटमध्ये मी पाय ठेवला कीच माझ्या लक्षात आलं.
या.
मी त्यांना झाडाची संख्या विचारली.
हो,
16 बाय 18 त्यांची लागवड आहे. अशा 9 गल्ल्या आहेत हा पूर्व पश्चिम आणि अशा 22 आहेत.
बरोबर बरोबर,
तुम्ही पूर्ण बागात चक्कर मारली.
हो
चक्कर मारली कीच मी झाडाचं ॲव्हरेज काढलं. ते यांना विचारलं किती माल आहे याच्यामध्ये, ते म्हणले आमचं 25 टनाच्या हिशोबाने आम्ही बाग धरलेला आहे म्हणले.
हो,
त्या हिशोबाने आम्ही 5,10,000ला माल दिला आहे.
बरोबर,
पण प्लॉटमध्ये बघितल्यानंतर एक झाड 1.5 1.75 2 बी क्रॉस होईल असं कंडिशन आहे. आता हे झाड आहे, हे झाड 3 क्विंटल येईल याच्यामध्ये. तर माझ्या हिशोबाने हा प्लॉट 30 टनाच्या पुढं होईल, क्रॉस जाईल. हां, पण त्यांचं खासियत आहे, कारण मिरग बाल एवढा माल असल्यानंतर फळाची ही साईज होतच नाही. पण यांच्या प्लॉटमध्ये साईज बी नंबर 1 आहे आणि त्याचे कलर शायनिंग बी खूप नंबर 1 आहे फळाची.
बर. एवढी साईज होत नाही असं तुमचं मत आहे?
कारण त्यांनी नाही होत ना मिरग मालामध्ये एवढा माल जर मिरग दर धरला का त्याची साईज फार तर छोट्या मोठ्या लिंबासारखी होती, त्याच्यापेक्षा मोठी होत नाही एवढी.
बरं, एवढा माल आलेला नसणार झाड. हो, बरोबर आहे.
हां, पण यांनी जो नॅनो युरिया आणि ते फवारलं आहे त्याच्यामुळं खूप जबरदस्त क्वालिटी तयार झाली यांच्या फळाची.
हा, बरोबर.
तर समाधानी.
कोण आहे ना नंबर एक आहे. अजूनही जर त्या खरं म्हणजे फळ जास्त आहे, थांबलं असतं ती यांचे माझ्या हिशोबाने ह्या प्लॉटमध्ये 7 लाख व्हायला पाहिजे होते.
7 बर, म्हणजे 2 लाख वजा आहे.
7 लाख सहज व्हायला पाहिजे होते. हां, टनार जरी दिला असता तरी यांचे 7 लाख झाले असते. अजून पुढच्या 1 तारखेला जर सौदा केला असता यांनी फेब्रुवारीच्या, ह्या प्लॉटमध्ये 7 लाख बनले असते यांच्यामध्ये.
बरोबर
पण तरी ते समाधानी आहेत, कारण मालच खूप आहे. कारण एकही झाड असं नाही की तिथं 1 क्विंटल माल आहे. 1 क्विंटल तर कोणतंच झाड नाही, सगळे झाडं जवळपास 1.5, 1.75, 2 क्विंटलचे झाड आहेत.
बरोबर
आणि 2-1.5 क्विंटल जरी माल पकडला एका झाडाला तर 200 झाड आहेत, 15 दोन्ही 30 टन माल इथं निघायला लागला आहे.
बरोबर.
फाटी घ्या.
बाबाचं मत आहे, बाबा आणि फाटी सांगितली नक्कीच घेऊ.
ये
आणि हा तुटलेली फाटी दाखवायची द्यायला बरं का, त्याला आलेला माल तर कोणी दाखवतो, पण तुटलेली फाटी सुद्धा दाखवायची.
जाण पुढं दावा, जाण पुढं.
ते काय तुटले
ही तुटलेली फांदी, तर ही जी फांदी आहे ही फांदी टोटल पाणीच बंद केलं याच्यामुळे तुम्ही नाही का. तुम्ही जर माल पाहत असाल तर साईज तुम्ही बघू शकता, चमक पाहू शकता, त्यातली पावडर पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा बाग आणि याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये ऐकली. तर तसं पाहिलं तर मोसंबीची बाग भरपूर काही लावतात आणि कोणाचं म्हणणं असतं सेंद्रिय करा, कोणाचं म्हणणं असतं रासायनिक करा, पण या दोन्हीचा मध्य साधून सुद्धा खूप चांगला माल आपल्या भाऊनी घेतलेला आहे. पाठीमागं जर पाहिलं असेल तर प्रत्येक झाड हे वाकलं एवढं त्या मालाच्या हिशोबाने की त्याला डिळा लावलेले आहे. दुसरी गोष्ट, ते बऱ्याचशा फांद्या तुटलेल्या सुद्धा आहेत. तर नक्की जमीन हलकी आहे हे मान्य आहे, पण त्याच्यामध्ये त्यांच्या मेहनतीने आणि त्यांच्या जे ज्ञानाच्या जोरावर एवढा चांगला बाग आणलेला आहे, त्यांना आपण भविष्यासाठी फार फार शुभेच्छा देऊ. आणि त्यांचा आंबासुद्धा खूप चांगला आहे. जवळजवळ नाही म्हटलं तर एक किती आंबे आपल्याकडं?
46 झाडे
46 झाडं, जुने मोठाले झाडं, जवळजवळ 10-12 वर्षाचे.
लागते हा
आणि नवीन लागवड आपली
ती 350, 360,
360 त्यांची नवीन लागवड घन लागवडीवरती आहे. तर नक्कीच त्यांना आपण ह्या सगळ्या प्रयोगाबद्दल शुभेच्छा देऊ. त्यांचे ऊस पण चांगल्या प्रकारे आहे. तर भरपूर पिकं घेणारे शेतकरी मोसंबीतून खूप चांगलं उत्पन्न काढत आहेत, हे फार विशेष. आणि आपल्या या सगळ्या चर्चेमधून त्यांनी खूप चांगली माहिती दिली नॅनो DAPबद्दल, नॅनो DAPबद्दल, नॅनो युरियाबद्दल, त्याच्यानंतर जीवामृताबद्दल, मित्रबुरशीबद्दल.
052 052 34.
दुसरी गोष्ट तुमच्या जमीन न हलवणं याबद्दलही तुम्हाला यातून भरपूर काय घेण्यासारखं आहे. तुम्हाला मोसंबी जे जे शेतकरी काढत असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की जैविकवरती बऱ्याच जणांचा ओढा जरा कमी असतो, विश्वास कमी असतो, पण नक्कीच रासायनिक का होईना पण रासायनिक बघून रासायनिक करून सुद्धा झाडं चांगल्या प्रकारे फोडता येतात आणि चांगले पैसे मोसंबीतून घेता येतात. हे भाऊंकडे आल्यानंतर आपल्याला नक्कीच लक्षात येतं. भाऊ, आपलं एकदा नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्कीच सांगा.
माझं नाव बजरंग देवीदास काकडे, मुक्काम पोस्ट कंडारी परतूर, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
माझा मोबाईल नंबर 9765511145.
नक्कीच आता ह्या 4-5 दिवसात माल जाणार आहे का?
हो, 1 तारीख.
1 तारखेला माल जाणार आहे.
एक तारीख.
तुम्हाला जर आजूबाजूला तुम्ही राहत असाल, परतूर, जालना, संभाजीनगर जवळपास जर राहत असाल तर नक्कीच भेट द्यायची असेल तर त्यांना फोन करा. त्यांचा वेळ बघून त्यांच्या प्लॉटमध्ये येऊन तुम्ही भेट देऊ शकता. इथे येऊन तुम्हाला प्रत्यक्षात जे काही दाखवलं त्या व्यतिरिक्त मला वाटतं माहिती मिळणार नाही. पण जरी तुम्हाला बघायचं असेल, बरोबर ना बरोबर, कधी कधी कोणाकोणाला असं वाटतं की नाही बाबा, जसं माल आहे तसं आहे का नाही, खरं सांगितलं का नाही, त्याच्यामुळे की जे काय ते उघड आहे.
बरोबर. नाही.
तर नक्कीच तुम्हाला असं जर वाटत असेल तर नक्कीच या प्लॉटमध्ये येऊन भेट द्या. खूप चांगला प्लॉट यांनी सांभाळलेला आहे, त्यांना आपण शुभेच्छा देऊ. आणि त्यांनी जी आपली शेती आपली प्रयोगशाळा शेतकऱ्यांना माहिती उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपण सर्वांच्या वतीने त्यांचे मी आभार मानतो. बहुत धन्यवाद. राम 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 राम.
राम राम.